नमस्कार मित्रांनो, हे माझे यूट्यूब चॅनल आहे सतिष विंचुरकर. तर आपण आज या ठिकाणी शिकूयात एक मराठीमधलं अतिशय हलकं फुलकं असं गाणं. हे गाणं दुनियादारी या सिनेमात आपण बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे. अतिशय सोपं गाणं आहे, सगळे शुद्ध स्वर आहेत यामध्ये, कुठलाही कोमल किंवा तीव्र स्वर नाही, त्यामुळे वाजवायला एकदम सोपं आहे. अगदी बिगिनर लोकांना लगेच पटकन वाजवता येईल. तर याची एकदा सुरावट बघून या आपण, बघून घेऊ, सूर बघून घेऊ आपण. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा, सगळे शुद्ध स्वर आहेत. तर मी एक एक ओळ वाजवतो आणि त्यानंतर त्याची नोटेशन तुम्हाला देतो. टिक टिक वाजते डोक्यात, टिक टिक वाजते डोक्यात, दोन प्रकारे वाजते. टिक टिक वाजते डोक्यात, टिक टिक वाजते डोक्यात, सा रे म ग रे सा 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 सा, सा रे म ग रे सा सा रे सा ध, सा रे सा ध, सा रे म ग रे सा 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 सा, सा रे म ग रे सा सा रे सा ध. आता दुसरी ओळ जी आहे एकाच प्रकारची आहे. <coughs> सॉरी. धडधड वाढते ठोक्यात, सा रे म ग रे सा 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 सा, धडधड वाढते ठोक्यात, सा रे म ग रे सा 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 सा. तर या ठिकाणी आपलं स्थायी याचं संपलेलं आहे. या गाण्यामध्ये दोन अंतर आहेत, दोन्ही अंतर एकदम सेम आहेत. एक अंतर वाजत आला की दुसरा अंतर अगदी सहज वाजत जातो. आणि ह्या अंतरामध्ये फक्त ए पहिली एक ओळ, एक ही ओळ शिकायची, सी दुसरी सेमच आहे, आणि तिसरी एक शिकायची, बस. आता फक्त तीनच ओळी शिकायची आपल्याला. झालं झालं गाणं बसलं तुमचं. नाही जरी पसानिध, नाही जरी पसानिध, सरी तरी सेम आहे, पसानिध, नाही जरी सरी तरी पसानिध पसानिध, भिजते अंग धनी ध प प, भिजते अंग पाण्यान, प ध प म प ध प म, भिजते अंग धनी ध प प प ध प म, भिजते अंग पाण्यान. दुसरी एकदम सेम आहे. सोचू तुम्हें पल भर भी बरसे सावन जोमान, सोचू तुम्हें पल भर भी बरसे सावन जुमान, शिंपल्याचे शोपीस नको प प म ग प प म ग, शिंपल्याचे शोपीस नको जीव अडकला प ध प म म म, जीव अडकला प ध प म म म, मोत्यात म प म ग रे म प म ग रे मोत्यात. झालं, तुमचं गाणं या ठिकाणी संपलेलं आहे. एवढ्या नोटेशन तुम्हाला आल्या की तुम्हाला पूर्ण गाणं वाजवता येतं. आता याचं पुढचं जे कडवं आहे ते तुम्हाला वाजून दाखवतो. सूर ही तू ताल ही तू, रूठे जो चांद वो नूर है तू, सूर ही तू ताल ही तू, रूठे जो चांद वो नूर है तू, आसू ही तू नि हसू ही तू, ओढ मनाची निहुरहुर तू, रोज नवे भास तुझे वाढते अंतर श्वासात, टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. बस मित्रांनो, एकदम सोपं असं गाणं आहे, हलकं फुलकं गाणं, वाजवायला एकदम सोपं, सगळे शुद्ध स्वर. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे, तुम्हाला जर वाटत असेल की हे माझं चॅनल आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने गाणे वाजवायला शिकवतं आणि आपल्याला सहज हार्मोनियम शिकता येईल याच्यावरून, तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं की माझ्या जे पुढचे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होतं. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.